भारतीय जनता पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे माजी महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांचा वाढदिवस दिनांक सहा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व तसेच इतर मान्यवरांनी दिलीप कंदकुर्ते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी महानगराध्यक्ष आदरणीय दिलीप भाऊ कंदकुर्ते यांचा आज वाढदिवस. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांचा वाढदिवस एक कार्यकर्त्यांमध्ये एक जल्लोष आणि एक कार्यकर्त्यामध्ये उत्साह देणारा वाढदिवस आहे. आपण बघतो की अनेक वर्षापासून दिलीप भाऊ कंदकुर्ते हे भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यक्षम नेते म्हणून कार्य करतात. त्यांना प्रदेशाने जी जी जबाबदारी आजपर्यंत दिली त्यांनी ती एक सक्षम कार्यकर्ता म्हणून त्यांनी पार पाडली. त्यांनी महानगराध्यक्ष होते दोनदा, प्रदेश उपाध्यक्ष होते, प्रदेश उपाध्यक्ष होते व्यापारी आघाडीचे आणि आता मागे जेव्हा ते महानगर अध्यक्ष होते त्यावेळेस त्यांच्या संघटनेमार्फत त्यांनी जी संघटना बूथ बूथ कार्यापासून तर महानगर अध्यक्षापर्यंत जे त्यांनी संघटनात्मक कार्य केले त्याच्याच आधारावर आज इथं जे महा महायुतीचे जे आमदार निवडून आलेले आहेत ते फक्त त्यांच्या मेहनतीमुळे आणि जे संघटनेची बांधणी केली त्याच्यामुळे निवडून आलेले आहेत. तर आज त्यांनाही कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे. येणाऱ्या वेळेमध्ये त्यांचीही देव पूर्ण इच्छा पूर्ण करेन असं मी आम्ही सर्व कार्यकर्त्यांतर्फे देवाकडे प्रार्थना केलो आणि त्यांना या वाढदिवसानिमित्तानं दीर्घायुष्य लाभो आणि देवाचा आशीर्वाद नेहमी त्यांच्यासोबत राहो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो.
भारतीय जनता पार्टीचे नांदेड जिल्ह्याचे नेते तथा महानगरचे माजी जिल्हाध्यक्ष सन्मान्य दिलीप भाऊ कंदकुर्ते यांचा जन्मदिवस असल्यामुळे आम्ही सिडको हडकोतून जवळपास शंभर कार्यकर्ते येऊन आदरणीय दिलीप भाऊला उदंड आयुष्य लाभो यासाठी काळेश्वर चरणी प्रार्थना करतो की दिलीप भाऊला वाढदिवसाच्या तर शुभेच्छा देतच देतोच, परंतु दिलीप भाऊ दिलीप भाऊच्या परिवाराला सदा काळेश्वर महाराज सुखी ठेवो इतकीच काळेश्वर चरणी प्रार्थना करतो. दिलीप भाऊ गेले अनेक वर्षापासून हिंदुत्ववादी पक्षाचं तसंच भारतीय जनता पार्टीचं चांगल्या पद्धतीचं काम ह्या भागामध्ये करत असतात. गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम त्याच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून होत असते. दिलीप भाऊला येणाऱ्या काळामध्ये जे जे त्यांच्या मनात इच्छा आहेत ते काळेश्वर महाराज आणि साईनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या मनातल्या जे काही इच्छा असतील काळेश्वर महाराजच्या चरणी प्रार्थना करतो आणि श्री साईबाबा चरणी प्रार्थना करतो की दिलीप भाऊला येणाऱ्या काळामध्ये त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं त्यांना कोणते मोठ्या प्रमाणाचं पद भेटावं इतकीच काळेश्वर चरणी ओम साई चरणी प्रार्थना करतो.